घ्या न, माईक चालू करा. हां, धरा.
सुरुवात करायची.
तुम्ही पण आहेत ना? हां, बोला की, बोला. गटाचं नाव सांगा, वरती घ्या जरा.
नमस्कार, माझं नाव शायना चांद शेख आहे. माझ्या गटाचे नाव साई महिला स्वयंसहायता गट आहे. मी या गटाची अध्यक्ष आहे.
हां, काय काय करता उपक्रम, काय काय आहेत, काय काय प्रॉडक्ट्स बनवता?
प्रोडक्ट बनवत नाही काय, स्वतःचा बिझनेस आहे.
स्वतःचेच बिझनेस आहेत? प्रत्येकीचे बिझनेस आहेत का?
नाही नाही,
मग सगळ्यात मिळून एक बिझनेस करतोय?
स्वतःचा आहे माझा आणि सुनाचा आहे. माझी गटात तिघीच करतात बिझनेस असं.
होय का? कोण कोण करतंय? द्या त्यांच्याकडे माईक. ह्यांचं पण थोडं शूट करा. सांगा.
नमस्कार, माझे नाव नूरजा अब्बास शेख आहे. माझ्या गटाचे नाई नाव साई महिला स्वयंसहायता गट आहे. मी या गटाची सदस्य आहे.
ओके. आणि तुमचा बिझनेस काय आहे?
चिकन दुकान आहे.
बर बर <laughs> बर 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 किती छान. हां, बोला ना, बोला ना, बोला की.
त्यांचं काय नाही.
हां,
माझं नमस्कार, माझं नाव लता दत्तात्रय गाडवे आहे. माझ्या गटाचं नाव साई स्वयंसहाय्य गट आहे. मी या गटाची सचिव अध्यक्ष आहे.
ओके. <laughs> सचिव आहे. ठीक आहे.
आधी दुकान चिकनचं होतं, आता पायपाचं टाकलं. मी काय नाही, पहिलं शेतात काम करत होते, परत गटात आल्यापासून गटात आल्यापासून कपड्याचं दुकान टाकलं, किराणा दुकान टाकलं, शिलाईचं काम करते.
ओके ओके.
दीपक क्षीरसागर. मी ईश्वरी स्वयंसहायता समूहाचे अध्यक्ष आहे. तसेच भरारी राम संघाचे सदस्य आहे. मी गटात येण्या येण्यापूर्वी गृहिणी होते. गटात आल्यानंतर मी स्वतःचं दुकान चालू केलं ज्वेलरीचं.
ज्वेलरीच आहे.
हां.
बरं.
हॅलो, माझं नाव सुनीता हनुमंत जाधव आहे.
हं,
स्वयंसहायता ईश्वरी स्वयंसहायता गट या गटातील मी सचिव आहे.
बर. सचिव आहे.
माझा व्यवसाय शेती आहे. मी शेळी पालन केलेला आहे.
अरे वा, मस्त.
नमस्कार, माझे नाव सुजाता योगेश होनराव. ईश्वरी महिला बचत गटात आहे मी आणि माझा उदबत्तीचा बिझनेस आहे, त्याच्यात खूप सुधारणा झाली.
मस्त.
हॅलो, माझं नाव सोनाली हनुमंत वाणी आहे. ईश्वरी ह्या गटात आहे. म्हणजे मी शेती करीत होते, पण पण आतापर्यंत पाणी केले, त्यामुळे जास्त सुधारणा झाली.
मस्त, छान.
बोरही पाडले.
अली बालाजी कदम, मी या गटाची सचिव आहे. हरिओम गटाचं नाव आहे.
नमस्कार, मी ज्योती भागवत गुळवे. मी हरिओम महिला स्वयंसहायता गट या गटाचे अध्यक्ष आहे.
हॅलो, मी अमृता रमेश गुळवे. माझ्या गटाचे नाव हरिओम महिला बचत गट आहे. मी त्या गटाची सदस्य आहे.
ओके.
गटात आल्यानंतर सुधारणा काय झाली सांगा एकदा.
अ, गटात आल्यापासून आम्ही आमचं दुकान चालू केलं आहे थोडं आणि ते चांगलं चालू आहे.
स्वतःचे बिझनेस चालू झाले?
हां, स्वतःचं.
संघाची सदस्य आहे आणि बचत गटात आल्यापासून मी स्वतःचा छोटा बिझनेस चालू केलाय, घरगुती काळा तिखटाचा मसाला.
माझे नाव रत्नमाला रामेश्वर वाणी. आमच्या बचत गटाचे नाव आहे ओम. आम्ही शेती करतो. माझे नाव सुनीता अंकलकर. माझे नाव सुनीता प्रमोद अंकलकर. मी ओम गटाची सदस्य आहे. माझे हळदीचा व्यवसाय आहे.
मी या गटाची सदस्य आहे.
माझे नाव रेणुका देवकर. माझ्या गटाचे नाव शिवकन्या स्वयंसहायता गट. मी या गटाचे सदस्य आहे.
माझे नाव सीमा हनुमंत जाधव. माझ्या गटाचे नाव शिवकन्या महिला बचत गट. या गटाची मी अध्यक्ष आहे.
राहू दे, तुम्ही नका सांगू.
माझे नाव उज्ज्वला अमोल देवकर. या गटा काय शिवकन्या गटाची मी सदस्य आहे. मी दुधाचा व्यवसाय करते.
हो का?
गटात आल्यानंतर काय सुधारणा झाली आता एकदा सांगा.
त्यांना पण सांगू दे, नाव सांगू दे.
चौघ नाही, त्यांना काय जमत.
बरं.
हा सांगा, गटात आल्यानंतर सुधारणा काय झाली? तुम्ही स्वतःच
गटात आल्यानंतर पैशातलं व्यवहारातलं जास्त कळायला लागलं.
ठीक आहे.
आधी एवढं माहीत नव्हतं, कधी असं जास्त व्यवहार नव्हता. बँकेतलं व्यवहार कळालं, पैसे टाकायचं काढायचं गटात सारखं गेल्यामुळं चांगली सुधारणा झाली. व्यवसाय काय नाही, आम्ही शेतीतच करता.
बर बर.
नमस्कार, माझ्या गटाचे भीमकन्या महिला स्वयंसहायता गट आहे. आमच्या गटात चार पाच जणीचे व्यवसाय आहेत. त्यात त्यामधील काय ज्योती जितेंद्र लोंढे यांचा दुकान, किराणा दुकान यांचा किराणा दुकानाचा व्यवसाय आहे. तसेच मी स्वतः ब्लाऊज फॅशन डिझायनिंगचं शिवते. आणखी मग आणखी दोघी तिघी जणींचा व्यवसाय आहे, ते काय आले नाहीत.
<laughs>
हॅलो, मी ज्योती जितेंद्र लोंढे.
हा.
माझा व्यवसाय दुकानदार.
बर, मस्त.
हो.
नमस्कार, मी काजल शिलवंत. मी भीमकन्या स्वयंसहायता गटातली सदस्य आहे. मी गृहिणी आहे.
बर.
उठा तुमच्या सगळ्या. शिला.
सांगा सांगा, तुम्ही सांगा की नाव सांगा तुमचं, बचत गटाचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा.
<laughs> सांगा.
आमच्या गटाचं नाव आहे भीमकन्या.
हा.
माझं नाव आहे सावित्रा नागनाथ कसबे.
हा.
आमचा एक नंबरला गट आहे.
होय ना?
हा.
मस्त.
माझे नाव समीक्षा कर्वे. मी भीमकन्या गटाची सदस्य आहे.
मस्त. गटात आल्यापासून काय केलं?
माझे नाव योगिता गजेंद्र लोंढे आहे.
हं.
मी भीमकन्या गटाची सदस्य आहे.
हं.
भरारी महिला ग्रामसंघाची मी सचिव आहे.
मी रुक्मिण अशोक कोकाटे. माझ्या गटाचे नाव स्वयं जाई महिला स्वयंसहायता गट.
कोण?
मी त्याचे सदस्य आहे.
बर बर बर.
हॅलो, मी रुपाली बालाजी कसाब, जाई महिला स्वयंसहायता गटाची सदस्य आहे आणि गटात आल्यापासून गाय घेतली आणि दुधाचं उत्पन्न चालू आहे.
माझे नाव सारिका पवन कसाब, गटाचे नाव जाई. मी गटाची सदस्य आहे. आमच्या गाईच्या दुधाचं दुधाच्या गाई आहेत, दुधाचा व्यवसाय चालू आहे.
जरी मी तुम्हाला वेळोवेळी त्रास होऊ नये म्हणून तुम्हाला आता इतर ठिकाणी असं असतं की सारखं महिलांना बोलवणं, कार्यक्रम घेणं आणि त्रास देणं, या जावा या जावा आणि काही ना काही उगाचच एखादं कर्जाचं प्रकरण, परंतु तुमच्या म्हणजे तुम्हाला त्रास न होऊन देता अधिकाऱ्यांच्या पातळीवर सातत्यानं बैठका घेऊन प्रचंड असा निधी आणि कर्ज या ठिकाणी जे उपलब्ध होतात हे मी नियोजन करून देत असतो. चीफ ऑफिसरला पण आणि बीडीओला सातत्यानं आमच्या बैठकीमध्ये माझ्या माता भगिनींना बचत गटाच्या माध्यमातून सातत्यानं कर्ज पुरवठा किंवा सर्व गोष्टी या ठिकाणी देण्याचं आपण काम सातत्याने या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून केलेलं आहे. आज माझ्या माहितीप्रमाणे आपण सगळीकडे जर चौकशी केली तर मला वाटत नाही की barshi एवढं स्ट्रॉंग काम कुठं असेल. आपण जरी माहिती घेतली तरी चालेल. आम्ही भविष्य काळामध्ये सुद्धा मध्यंतरीच महिला बचत गटाच्या माध्यमातून कार्यक्रम घेत असताना त्या दिवशी नगरपालिकेच्या आवारामध्ये मी माझ्या माता भगिनींना सांगितलेलं होतं की आणि जिल्हा नियोजनची राज्यस्तरीय बैठक पुण्याला होती, त्यावेळेस सुद्धा मी अजितदादांना सांगितलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना पण पत्र दिलं आहे, फडणवीस साहेबांना पण पत्र दिलेलं आहे. आणि जे बचत गट अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतात, आता सांगितलं की या ठिकाणी ऑफिसची आवश्यकता होती, सुर्वे साहेबांनी सांगितलं की महिला बचत गटाला या ठिकाणी ऑफिस दिलेलं आहे.
या ठिकाणी ऑफिस दिलेलं आहे. परंतु असंख्य आपले महिला बचत गट इतकं उत्कृष्ट काम करत आहेत की त्यांना कर्ज देतो आपण, कर्ज देऊन ते प्रोडक्शन करतात किंवा प्रक्रिया करून कुठला ना कुठला ते कच्च्या मालाच्या माध्यमातून एक वस्तू बनवतात किंवा काही ना काही करत असतात, परंतु त्यांच्या त्यांना बाजारपेठ उपलब्ध होत नाही आणि बाजारपेठ उपलब्ध न झाल्यामुळं त्यांनी केलेली मेहनत वाया जाते. त्यामुळं मी स्वतः राज्य पातळीवरती प्रयत्न करत असताना barshi नगरपालिकेच्या माध्यमातून जेही शॉपिंग सेंटर भविष्य काळामध्ये होणार आहेत त्या ठिकाणी दहा टक्के गाळे हे माता भगिनीला बिगर डिपॉझिटचे देण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. तशा पद्धतीचा प्रस्ताव सुद्धा मी शासनाला पाठवलेला आहे. लवकरच त्याची सुद्धा मंजुरी या ठिकाणी येईल.